तीळ जमवले गुळात मिसळले, ओतला त्यात स्नेह, संवादाची देऊन जोड, राखू संबंधही गोड. नकोत मनी क्लिमिश कोणते, नको नाराजीचे सूर सोहळा. तिळगुळ घ्या आणि आत्ताच नव्हे तर वर्षभर गोड गोड बोला. नमस्कार मित्रांनो, मी प्रणिता बोरकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे divine Magical Power. तर मित्रांनो, जर तुम्हाला मकर संक्रांतीची पौराणिक कथा ऐकायची असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. भारतीय संस्कृतीमध्ये सणांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण त्यामागे काही ना काहीतरी उद्देश देखील आहे. त्यातलाच एक म्हणजे तीळ आणि गुळाच्या स्नेहगुणांचा सण म्हणजेच makar sankrant. हा सण खरोखरच भारतीय परंपरेतील अनमोल ठेवा आहे. ज्योतिषविद्येमध्ये सांगितल्यानुसार संक्रांत म्हणजे सूर्य किंवा कोणत्याही ग्रहांचा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश. आपल्या स्नेहींना या दिवशी तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे सांगून कायमचे प्रेमाचे संबंध ठेवण्याचे आवाहन केले जाते. या दिवशी इतरांना तिळगुळ देण्याआधी आपल्या देवांसमोर ठेवावा, त्यामुळे तीळ आणि गुळातील शक्ती आणि चैतन्य टिकून राहते. तिळगुळ देताना आपल्या चैतन्य आणि वेगळाच भाव जागृत होतो, जेणेकरून नकारात्मक दृष्टिकोनातून सकारात्मक दृष्टिकोनाकडे जाण्यास साह्य होते. या संक्रांतीत पशु प्राण्यांना अन्नदान केल्याने सकारात्मक गोष्टीही आपोआप घडतात. आपल्या जीवनातील कडवटपणा नष्ट करण्याच्या उद्देशाने एकमेकांना तिळगुळ दिले जाते. दिवाळी संपल्यानंतरचा व नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच येणारा पहिला सण म्हणजे makar sankrant. हा सण हिवाळ्यात येत असतो, त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनेही या सणाला खूप महत्त्व दिले आहे. थंडीमध्ये आपली त्वचेची स्निग्धता कमी होत असते व त्वचा कोरडी होते, तसेच आपल्या शरीरातील उष्णताही कमी होत असते. तीळ हा स्निग्धता कायम ठेवण्याचे तर गूळ हा उष्ण असल्याने शरीरातील उष्णता निर्माण करण्याचे काम करत असते. या दिवसापासून दिवस हा तिळा तिळाने मोठा होत जातो अशी आख्यायिका आहे. भारतीय संस्कृतीतील जवळजवळ सर्वच सण हे महिलांसाठी पर्वणीचे असतात. त्यातील एक म्हणजे makar sankrant. सुवासिनी स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू देण्याघेण्याच्या उद्देशाने मंडळात, गावात वर्षातून एकदा या दिवशी एकत्र गोळा होतात. त्यामुळे जाती धर्मातील मतभेद दूर करण्याचा अप्रत्यक्षरित्या तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा संदेश दिला जातो. सर्व मित्रमंडळी तसेच लहान मुले, मोठी माणसे, गावातील महिला मंडळी एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळाचा कार्यक्रम आयोजित करीत असतात आणि तिळगुळ वाटून एक छोटीशी भेटवस्तू सुद्धा वितरण करत असतात. त्याला आपण वाण देणे असं म्हणतो. मकर संक्रांतीच्या वाणांमध्ये ऊस, बोर, हरभरा तसेच गाजर, तिळगुळ आणि गहू यांचा समावेश असतो. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण साजरा करण्यामागे पौराणिक कथा असते. चला तर मग जाणून घेऊया मकर संक्रांतीची पौराणिक कथा. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्य हे आपले पुत्र शनिदेवाला मकर राशीत भेटायला जात असतात. या दिवशी दान दक्षिणा देण्याचं प्रचंड महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी प्राण त्यागणाऱ्यांना मोक्ष प्राप्ती होते. याच कारणामुळे महाभारतात वंदनीय असणाऱ्या पितामह भीष्म यांनी देखील प्राण त्यागण्यासाठी सूर्याच्या उत्तरायणाची प्रतीक्षा केली असे म्हटले जाते. महाभारतातील युद्धामध्ये कौरवांच्या बाजूने लढताना पितामह भीष्म यांना 5 पांडवांपैकी एक पांडवाचा म्हणजेच अर्जुनाच्या धनुष्यातून निघालेला बाण लागला आणि त्यांना वीरगती प्राप्त झाली. पण त्यांना बाण लागला तेव्हा सूर्यदेव दक्षिणायनात होते. शास्त्रानुसार उत्तरायणात निधन झालेल्यांना जीवन आणि मृत्यूच्या चक्रातून सुटका मिळते. याच कारणामुळे पितामह भीष्म यांनी प्राण त्यागण्यासाठी सूर्याच्या उत्तरायणात येण्याची प्रतीक्षा केली.
आई यशोदाने अपत्य प्राप्तीसाठी याच दिवशी उपवास केले होते. या दिवशी बायका तीळ आणि गूळ इतर बायकांना वाटतात. असं म्हणतात की तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूपासून झाली होती, म्हणून याचा प्रयोग पापाने मुक्त करतो. मकर संक्रांतीचा कुलाचार 3 दिवसाचा असतो. पहिला संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांतीने या सणांचा आनंदाने समारोप होत असतो. यामागेही एक पौराणिक कथा आहे. संकासूर राक्षस आणि त्याचा भाऊ किंक्रासूर यांचा वध शक्तिदेवतेने संक्रांत देवीचं रूप घेऊन सलग 2 दिवस केला, म्हणून संक्रांत आणि किंक्रांत या दिवसांना महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार संक्रांतीच्या दिवशी आई गंगा स्वर्गातून राजा भागीरथाच्या मागे मागे मुनी कपिल यांच्या आश्रमातून होत गंगासागरमध्ये पोहोचली. पृथ्वीवर अवतरण झाल्यावर राजा भागीरथ यांनी गंगेच्या पवित्र पाण्याने आपल्या पूर्वजांचे तर्पण केले होते. या दिवशी गंगासागर येथे नदीच्या काठी भव्य मेळाव्याचे आयोजन केले जाते. भारतातील प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने संक्रांत सण साजरा केला जातो. गुजरात व मुंबईत आकाशात रंगीबेरंगी पतंग उडवून, तर काही ठिकाणी नव दाम्पत्यांना नुकत्याच जन्मलेल्या बालकांना पहिल्या संक्रांतीला हलव्याचे दागिने घालून हा सण साजरा करण्याची प्रथा आजही आहे.
नाशिकजवळ येवरा या ठिकाणी या दिवशी तर पतंगोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. भारतीय संस्कृतीत काळा रंग हा अशुभ मानला जातो. मात्र काळे कपडे परिधान करून साजरा केला जाणारा संक्रांत हा सण एकमेव आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला मकर संक्रांतीची माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि मस्त गोड राहा.